व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज 10 मे नाही 11 मे 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी सोनू भाऊ धनगर, सोनू बापू धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण माळवी व नागोर ज्या काही जातीच्या बैलजोडी आलेल्या असतील शेतकरी मित्रांनो, मी त्यांच्या किमती व त्यांची संपूर्ण माहिती विचारणार आहे. आणि तसं जर तुम्हाला जर खरेदी वगैरे जर करायची असेल शेतकरी बांधवांनो, तर सोनू भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे म्हणजे गॅरंटेड बैलजोड्या वगैरे असतात शेतकरी बांधवांनो. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बघू त्यांच्या दावणीला काय नवीन आलं आहे. बघा मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे आता, कारण की 8:30-9 वाजता आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता आज बाजारात काय नवीन आलं आहे त्यांच्या दावणीला. बघा, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या जोड्या आहे मित्रांनो. आणि आता कसं आहे मित्रांनो, पाऊस जसा जवळ येतो तसं बाजाराला पण तेजी झालेली आहे मित्रांनो. जी जोड तुम्हाला 70-80 हजार रुपयाला भेटत असेल मित्रांनो, ती जोड आता मार्केटला तेजी आल्यामुळे 1,20,000, 80,000, 90,000 अशा किमती असतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू आणि या सोनूभाऊ धनगर यांच्या दावणीतील कसा जोडींचा वगैरे व्यवहार कसा होतो आणि किती दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात. नमस्कार, कसा आहे बाजार वगैरे आजच्या दादा?
नमस्कार. व्यवस्थित आहे आजच्या बाजार.
आजच्या व्यवस्थित आहे का? सुरुवात झाली म्हणजे आता?
स्टार्ट झाला.
असं आहे का? बघा मित्रांनो, बाजार वगैरे सुरुवात झालेली आहे. थोडा बाजार वगैरे तेजीमध्ये चालू आहे म्हणे आता.
आता तेज आहे बाजार.
असं आहे का? जी जोड म्हणजे आपल्याला पहिले 80-90 हजार भेटत असेल, असं एकदम तेजी चालू आहे म्हणजे भरपूर आता.
1.10, 21 पर्यंत.
बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण आंबाडे गावाचे पोलीस पाटील यांना विचारलं होतं की बाजार वगैरे कसा आहे म्हटलं आजचा, तर बाजाराला एकदम तेजी वगैरे चालू आहे म्हणे. बघा मित्रांनो, जोड्या एकदम चांगल्या आलेले या वेळेला, मोठ्या मापाच्या जोड्या आहे. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे माळवी आणि नागोर जातीचे जास्त बैलजोड्या आणतात. आणि त्यांची खरेदी कुठली असते मित्रांनो, आपले तळोदा, खापर व इकडची MPची खरेदी असते मित्रांनो त्यांची नेहमी. जोड्या बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीला एक नंबर जल्लोष दणका आलेला आहे डायरेक्ट या वेळेला. तर आपण त्यांच्या संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे व तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी असते, काय असते, बघू आता. त्यांच्या दावणीतील एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोडी आलेले आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर मित्रांनो, पूर्ण जोडा एकदम एक रिंगी आणि एक शिंगी आणलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे एकदम अशी जोरदार वगैरे सुरुवात झालेली आहे. तर बघू आता सोनूभाऊ यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला मग विचारू. नमस्कार सोनू दादा.
नमस्कार, नमस्कार.
कसा आहे आजच्या बाजार वगैरे?
हो?
कसा आहे आजच्या बाजार वगैरे?
आता चालू होतोय बाजार.
आता चालू होतोय का?
हो.
तर खरेदी कुठली आपलीवाली आजची?
आपली सर्व राजपूर बाजारची.
राजपूर MP कडची खरेदी असते म्हणजे आपली नेहमी. तर मित्रांनो बघू शकता, नेहमी त्यांची MP आणि राजपूरची खरेदी असते मित्रांनो. तर आता आपण त्यांची संपूर्ण जोड्यांची माहितीगिरी व किमती वगैरे विचारणार मित्रांनो. चला बघू शकता तुम्ही.
कशी आहे सोनू दादा ही दाताला?
एक सहा दात, एक करदात.
सहा दात आहे आणि एक करदात आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सहा दात आणि करदात बैलजोडी मित्रांनो. एक नंबर बैलजोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कुठली नागोर आहे का?
नाही, हे नेमाडी.
नेमाडी आहे का? तर शेतकरी बांधवांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे त्यांच्या दावणीला आलेली. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, माणसापेक्षा एकदम फुल हायटेड जोडी मित्रांनो. मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय मित्रांनो. तरी एक वेळेस तुम्हाला जर खरेदी वगैरे जर करायची असेल तर एक वेळेस त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता, कारण की नेहमी म्हणजे गॅरंटेड बैलजोडी असतात. तर किंमत काय लावली सोनू दादा हिची?
याची सांगायची 170 आहे.
1,70,000 रुपये सांगायची आहे. तर गिऱ्हाईक आल्यावर करून टाकू कमी जास्त?
हो, बिलकुल. दीडपर्यंत देऊन टाकू.
असं आहे का? 1.5 लाखपर्यंत देऊन टाकू म्हणजे. तर शेतकरी बांधवांनो, 1.5 लाखाला एक जोडी फायनल द्यायची, 1,70,000 रुपये किंमत सांगायची शेतकरी बांधवांनो. एक सहा दात आणि एक करदात आहे मित्रांनो. नेमाडी जातीची बैलजोडी, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. माणसापेक्षा एकदम फुल हायटेड बैलजोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम चांगली जोडी मित्रांनो. वा, एकच नंबर शेतकरी बांधवांनो. तर तसंच ही एक जोडी मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघा. बघा मित्रांनो, फुल गरम आणि फुल करंटेड बैलजोडी शेतकरी बांधवांनो. एकच नंबर जोडी आहे आज, हा?
हो, गावरान आहे.
गावरान आहे का?
बिलकुल.
असं आहे का? हिची खरेदी कुठली होती मग दादा?
ही बी राजपूर.
राजपूर बाजाराची आहे का? तर दाताला कशी आहे?
एक सहा दात, एक करदात आहे.
सहा दात करदात आहे, म्हणजे ते जसं होते तसे आहे पण.
हो, तसेच.
दात दाखवा बरं एक मिनिट भाऊ. तर शेतकरी बांधवांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. बरोबर.
तसं नाही.
सहा दात करदात या. बरोबर. शेतकरी बांधवांनो, जोड पाहू शकता तुम्ही. गावरान जातीची बैलजोडी आहे मित्रांनो, एकदम चांगली जोडी आहे. तर हिची किंमत कशी आहे दादा?
हिची 1.30.
1,30,000 आहे का? हो. असं आहे का? होईल कमी जास्त व्यवहारमध्ये? गॅरंटी कशी भेटेल मग हिचीवाली?
सर्व संपूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही.
1 रुपयावर देऊ आपण बैल.
1 रुपयावर म्हणजे 8 दिवस बैलजोडी हाकलून पैसे.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, जर आपले ओळखीचे जर त्यांचे कोणी आलं तर त्यांना म्हणजे 1 रुपयावर बैलजोडी देणार आहे, कारण की आणि 8 दिवस बैलजोडी हाकलून पैसा मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी, 1,30,000 ना?
हो.
1,30,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. गिऱ्हाईक आल्यावर करून टाकू कमी जास्त म्हणे. बघू शकता तुम्ही, जोड फुल करंटेड आहे आणि फुल गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. बघा मित्रांनो, ही पण ही जोड आहे का पूर्ण?
हो.
का सिंगल आहे हा?
नाही, जोड.
जोड आहे का पूर्ण? असं आहे का? दोघं करदात आहे. तर यांची गॅरंटी भेटेल संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. दाताला कसे दोघं? दाताला करदात आहे का? तर काय किंमत आहे सोनू दादा यांची दोघांची?
फक्त 90,000 रुपये.
90,000 रुपये किंमत आहे का? असं आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे, गाडा वखर?
सर्व कामाला.
संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली यांची?
90,000.
90,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. तर हा सिंगल आहे का?
हा सिंगल, याची 41,000.
41,000. याला मागितलं होतं कोणी मार्केटला?
नाही अजून.
नाही का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सिंगलची 41,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला म्हणजे बदली वगैरे जर करायची असेल बैल, तर बदला पण होतो त्यांच्या दावणीला. तर व्यवहारमध्ये याची पण कमी जास्त होऊन जाईल का?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल.
असा गॅरंटी भेटेल या बैलची पण?
हो, बिलकुल, बिलकुल.
बघा मित्रांनो, एकदम चांगली जातीची सिंगल बैल होता. हे गावरान आहे का?
चालतं.
हो, ही गावरान आहे. सहा सहा दात आहे दोघं.
असं आहे का? दोघं सहा सहा दात आहे.
हो.
असं आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला आहे पण?
हो, चालू आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण कामाला चालू आहे. सोनू भाऊ धनगर यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची आपण तुम्हाला किमती व माहिती देतोय आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
काय जवान.
बघू शकता तुम्ही, गिरेक वगैरे पण आलेले आहे त्यांच्या दावणीला खरेदीसाठी.
दोन हजार
तर किंमत कशी आहे यांचीवाली?
यांची 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये किंमत आहे. होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल.
तर मित्रांनो बघा, 1,10,000 रुपये किंमत सांगायची. मी तुम्हाला अगोदरच बोललो होतो शेतकरी बांधवांनो, आता मार्केटला तेजी आल्यामुळे जी जोड तुम्हाला 70, 80, 90, 1 लाखपर्यंत भेटत असेल तर त्याची लाखच्या वरती म्हणजे किमती वगैरे लागलेल्या आहे मित्रांनो. आणि त्यांच्याकडे नेहमी म्हणजे गॅरंटेड बैलजोडे असतात आणि MP कडचीच खरेदी असते मित्रांनो त्यांची, MP आणि गुजरात साईडची. ही माडवी का दादा मग?
हो, हे माडवी दोघं.
असं आहे का? तर चालू आहे पण कामाला संपूर्ण?
हो, सर्व कामाला चालू आहे, सर्व गॅरंटी.
असं आहे का? दाताला कसं आहे दोघं?
पूर्ण झालेले आहेत.
दाताला पूर्ण झाले का? तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हाईटमध्ये जर माळवी जातीची बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांच्याशी म्हणजे संपर्क साधू शकता. आणि दाताला म्हणजे पूर्ण झालेली जोडी मित्रांनो. तर किंमत कशी मग यांची?
यांची 81,000 रुपये.
81,000. हे चालू आहे कामाला संपूर्ण?
हो, चालू आहे.
मित्रांनो बघा, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे, गॅरंटी देत आहे. जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे घेतात ते, कारण की वडकीचे जर आले तर एकदम चांगली गोष्ट आहे. म्हणजे ही कुठली आहे मग दादा दाताला?
ही बी राजपूरची, हे बी माडवी, हे करतात ते दोघं.
असं आहे का? माळवी आहे, राजपूरची खरेदी आहे म्हणजे दाताला करदात आहे. शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, जोडी एकदम गॅरंटेड आहे आणि चांगल्या क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो, बघू शकता.
ते गलत पाहिली ना आपण. मला मोडावर तालुका.
किंमत कशी हिचीवाली?
यांचे फक्त 75,000 रुपये.
फक्त 75,000 मला. खूप कमी रेटमध्ये एकच बैलजोडी म्हणजे आपल्याकडे.
याच्यात मी 5-7 हजार रुपये कम करून टाकू.
5-7 हजार रुपये कमी करून टाकू म्हणजे. बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 75,000 रुपये किंमत सांगताय.
फुल गॅरंटी.
जर कोणी आला आपल्या चॅनलतर्फे तर त्याच्यामध्ये ते कमी जास्त वगैरे करून टाकतील. बघू शकता तुम्ही, गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. आता व्यवहार चालू एक ठिकाणी, व्यवहारचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
एका सर ना घ्या या बैला घेऊन आहे. मग या
मित्रांनो, ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो बघा.
पाले का माटी आहे.
नेमाडी बैलजोडी मित्रांनो बघा. बघा मित्रांनो, एक रिंग एक शिंगे मित्रांनो, जोडी गॅरंटी भेटेल संपूर्ण डायरेक्ट. 1,70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो ही जोडची.
हा.
बघा मित्रांनो, ही जोडची मागणी लागलेली आहे. कितीपर्यंत मागितलं सोनू भाऊ जोडीला?
हिला 1.25 पर्यंत मागणार.
1,25,000पर्यंत मागताय. 1,70,000 तर सांगायची किंमत आहे आपल्याला तिथं.
त्यांना फायनल आपण 1.5 लाख रुपये सांगितलं.
1.5 लाख सांगितले का मित्रांनो? बघू शकता, 1,25,000पर्यंत ही जोडची मागणी झालेली आहे. एक साधा ते एक करदा ते मित्रांनो. बघा तुम्ही ना, नेमाडी जाती बैलजोडी एकदम गॅरंटेड बैलजोडी होती मित्रांनो. बघू आता त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोडींची माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बघा मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हा पण एक सिंगल बैल आहे त्यांच्या दावणीतील.
सिंगल आहे.
सिंगल आहे का? असं आहे. कसा दाताला?
हा करदात आहे.
दाताला करदात आहे का? फुल करंटेड आहे हा सिंगल. बघा मित्रांनो, फुल करंटेड सिंगल बैल आहे. तर किंमत काय आहे याचीवाली?
याची 75,000 रुपये.
75,000 रुपये. जोड होती का पहिले?
हा, जोड होती, एक विकला त्याच्यात.
एक विकला का म्हणजे?
हा, एक राहिला.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही सिंगलची किती किंमत सांगितली? 75 का? 75,000 रुपये किंमत आहे शेतकरी बांधवांनो. बघू शकता तुम्ही, सिंगल बैल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर जाड किंमत वगैरे कसं आहे, सांगायची किंमत आहे मित्रांनो. तुम्ही समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कारण की कसं आहे मार्केट, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की तेजीला आहे म्हटलं मार्केट वगैरे. ही जोड आहे का?
हो.
असं आहे का? कुठली जातीची?
ही नेमाडी.
नेमाडी आहे का? बघा मित्रांनो, नेमाडी जातीच्या बैलजोड्या यावेळेस खूप आलेल्या आहे आपल्या चोपडा मार्केट बैल बाजारला आणि तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहे. कसं आहे दाताला दोघं?
दोघं पूर्ण झालेले आहेत.
दोघं पूर्ण झाले का? चालू आहे गाडा वखरीला एकदम? बघा मित्रांनो, दोघं गाडा वखरीला एकदम क्लिअर चालू आहे. किंमत कशी मग यांची?
फक्त 60,000 रुपये.
60,000 रुपयाला आहे का? 60मध्ये बी होईल कमी जास्त शेतकरी आल्यावर?
होऊन जाईल, होऊन जाईल.
होऊन जाईल. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, 5-10 हजार रुपये इकडे तिकडे होत असता, कारण की दोन शब्द शेतकरीचे आणि एक शब्द म्हणजे व्यापारीच्या बोलीबंधनमध्ये होत असतं मित्रांनो. तर हिची काय किंमत आहे दादा मग?
यांची 71,000 रुपये.
71,000. कशी आहे, दाताला आहे?
करदात आहे.
दाताला करदात आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो, 71,000 रुपये किंमत आहे. तर शेतकरी आल्यावर होऊन जाईल कमी जास्त. असं आहे का? दाताला करदात आहे म्हणजे दोघं?
हो.
यांची गॅरंटी कशी भेटेल मग?
संपूर्ण गॅरंटी, बशे मारके फिरले माझे.
असं आहे का? बघा मित्रांनो, बस्या मारक्या पड्याचे संपूर्ण मालक आपले सोनूभाऊ धनगर हे स्वतः राहतील. जर बैल वगैरे जर बसला मित्रांनो, तर त्यांची गॅरंटी संपूर्ण राहील. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, फक्त 75,000 रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो. तर मोबाईल नंबर द्या बरं आपल्या शेतकऱ्यांना.
माझा मोबाईल नंबर आहे 997099 4410.
हां हां तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक वेळेस सोनूदादा धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या दावणीतील आपण तुम्हाला संपूर्ण जोडींची माहिती वगैरे दिलेली शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्र.